नशे करना बंद करो और शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
नमस्कार मित्रांनो, तर कशा सगळेजण? मी आशा करतो तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर स्वागत आहे तुमचा एका आपला नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो कॉलेजला. हे इकडं मित्र हे उभे, हे आपली पल्सर. तर आता कॉलेजला जाऊन कॉलेजला गेल्याच्या बाद मित्रमंडळ आपलं कॉलेज दाखवतो. तर ठीक आहे, भेटू आता आपल्या कॉलेजमध्ये. आता आलो श्रीच्या घरी. आता इथं गाड्या ठेवल्या आणि हे बघा, हे पाहायला आता व्हिडिओ. हे आमची बँक गँग बघा, गँग. इकडे बाय, हे मागचा व्हिडिओ पाहू लागले. तर भेटू मग आता कॉलेजमध्ये गेलो. आता आलो आम्ही क्लासमध्ये. हे बघा इथं
हे आमचा भूषण.
भूषण आहे. त्या दिवशी काय ब्लॉगमध्ये आला नव्हता डबल वाटते का रे? हा ब्लॅक मुंबा इकडे.
हे आमचा ब्लॅक मुंबा.
ए ब्लॅक मुंबा,
आमची काळी मामा.
ए ब्लॅक मुंबा आमचा.
बोल ना आता, बोल.
झाले आता सुट्टी झाली आम्हाला. अरे सुट्टी झाली आता आम्हाला. आता हे बघा बाहेर विद्यार्थी आहे. आता सुट्टी झाली, आता भेटतो थोड्या. आता ए प्रतीक, अरे काय माहिती काय बोलणार. आता चाललो बाहेर. अय गणपत, कसा गेला प्रेड? दोन दोन प्रेड कसे गेले? मजात गेले का? भूषण दा तुला
काय डोकं दुखायला आज बुवा.
डोकं दुखायला का? खरं बर. आता बाहेर आलो मस्त जरा उन्हात, थंडी वाजू लागली. भेटू डबल जरा थांबून. हे आले तिकडे शाळा भरली नाही, इकडे क्रिकेट खेळायला बाय. स्पोर्ट प्लेअर क्रिकेटचा. तर आता जाऊ वर्गात. चला रे, चला जाऊ गण्या. तर गणादा गणादा
काय विषय नाही रे.
हो चल रे, चल भूषणदा चला.
हो, चला चला.
तर आता भेटू आता.
हे आपली बॅट आहे, एक नंबर बॅट आहे.
<laughs>
लागत असेल तर संपर्क करा ओम भाऊले. हो, दोन करोडाची बॅट आहे.
तर चला भेटू जरा वेळात.
आता देतो मास्तर जवळ जाऊन देतो ही बॅट.
आता डबल दोन पिरियड आहे, दोन पिरियड झाले की डबल मग भेटू. आता डबल एक ब्रेक झाला. आता जेवाय जेवणाचा ब्रेक झाला. जेवणाचा आता पोरं भात आणायले. भात आणल्याच्या बाद खाऊ मग. आता इकडं भूषण आणि याचं नाव काय रे माय, याचं प्रज्वल. भात आणायले, आता भात खाऊ मस्त. आता भेटू. आम्ही घेतला भात. हे आर्यनदा, हे भूषणदा, हे प्रज्वलदा. चाललो आता आम्ही भात खायला. चला रे बाबा, लय भूक लागली.
नाही नाही, स्त्रीच्या घरी डायरेक्ट. नाही रे, स्त्रीच्या घरी चालणं. आता स्त्रीच्या घरी आलो. हो तिकडे. बरं बसा इथं झाडाखाली, फुलाच्या झाडाखाली बसा. बसतो आता, जेवण करतो, भेटू आता जेवण झाल्यावर. आता चाललो आम्ही आता तिकडं कॉलेजला, जाऊ मस्त तिकडे. गण्या कसं झालं जेवण गणा?
एक नंबर,
हा अरे दा भूषण दा एक नंबर झाला का?
एकच नंबर, एक नंबर, एकच नंबर.
शेंगा कमी काय?
आपल्या काय घरची मर्द की तू एक लव.
<laughs> ठीक आहे, आता भेटू आता. प्रतीक प्रतीक भाऊ काय झालं असो? हा काय तरी झालं वाटते.
ऐक ना.
आता इकडे बसलो आम्ही. ओ भाई साहेब, मित्रांनो ते आगे मोळ बघा, झूम करून दाखवतो. तर भेटू जरा थोड्या टायमात. यांचे भांडणं चालू आहे या गणाचे याचे. काय आलं, काऊन भांडणं करायला? काय परते काय म्हणते?
इकडं बाहेर बघ.
अ परते काय म्हणते?
हो गण्या म्हणतात चालले बाबा.
हे आ
गणा बस.
मित्राचा मित्र
हा उपट रे मित्र माझा खोदा मित्र
बापो, अ बापरे,
मित्र मित्र करायला लागला.
उम्या उम्या शिवाय इकडे वाटाण्याचा
तू फक्त हे कर.
ए बाजूला रे.
प्रतीक डॉन म्हणता, प्रतीक डॉन. हे आमच्या प्रतीक डॉन आहे, प्रतीक डॉन.
आणि हो दे
तू एकदा हाणशील, दुसऱ्यांदा तो चंदा होईल,
दुसऱ्यांदा तो गेमच तो हो दे.
तो गेम होईल,
एंडच एंडच चित्त चित्त एंडच. हम्म कार्यक्रम करा म्हणते का ना?
कार्यक्रम होईल ना तो.
कार्यक्रम एंडच चित्त एंड
गण्या तो कार्यक्रम, तो कार्यक्रम, हा कार्यक्रमचा विषय चालू आहे आमचा इथं कार्यक्रम. प्रतीक दा बोल, तू काय बोलायचं का?
बोला.
अजून अजून काय अजून?
एंड करायचा का गणा? एंड चित्तच.
नाही
तर भेटू डबल. यांचे डबल भांडणं चालू झाले.
एकदम
हा
नको नाही
हो दे हो दे
किती सिरियस असेल हो दे, उठ उठ उठ.
नाही रे
हो दे ना, उठ उठ, पाहू दे. अरे प्रतीक प्रतीक डॉन आहे तू. अरे पा हो दे एकदा, पाहू दे.
एंडच एंडच कर, एंडच.
नाही ना मामा, तू ऐक ना.
मग तिकडे तिकडे कोपऱ्यात येतं
नाही भाऊ, उठत नाही येत. हा? तू जा. तू व्हिडिओ काढ मस्त अरे मी नाही येणार.
व्हिडिओ व्हिडिओ आहे.
जाय तू, जाय ना.
ए याचा फोटो घे रे एकदा. फोटो.
हे बाय, बच्चे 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 पार्टी, बच्चे पार्टी.
बाहेर गेलो तर शाळा भरली, तिकडं विद्यार्थी कोणीच नाही. आता आम्ही दोघं जण चाललो.
भेटूया वर्गात.
आता वर्गात काय भेटायचं बघा, बाहेर कोणीच नाही. तर आता भेटू आता डबलचा ब्रेक झाल्यावर. ठीक आहे, बाय. घरी चला रे, चला लवकर
चला मित्रांनो, चाललो आम्ही घरी.
<laughs> चल ना गणपत.
चला येतो मग.
गणपत बोलायला बा, कोणाला बोलायला? ए भूषणदा चल.
अरे तू बॅग राहिली रे वर्गात. ए गणा, तू बॅग राहिली.
<laughs> ओ गणा भाऊ चला ना. भूषणदा चाल ना. कोण आहे रे मित्र?
गर्लफ्रेंड आहे, गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड आहे का? बरं आहे बा. हे बा, हे क्रिकेट फॅन. ए रतन, आपलं हे प्रत्येक चाल ना. नाही तर आता जाऊ मस्त घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे, बाय.